नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्न समारंभ किंवा पार्टीला जाताना सर्वच महिलांना सुंदर दिसायचं असतं. महिलांकडे मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या डिझाईनचे सुंदर सुंदर कानातले असतात, तरीसुद्धा अनेकदा बाहेर कुठे जाताना नेमकं काय घालावं हे सुचत नाही. अशावेळी तुम्ही मोत्याचे कानातले घालू शकता. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अतिशय सुंदर असे लेटेस्ट मोत्यांचे कानातल्यांचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मोत्याचे कानातले सर्वच कपड्यावर उठून दिसतात. पूर्वीच्या काळापासून महिला कानात मोत्याचे कानातले घालत आहेत. सणवार किंवा लग्नसराई म्हटलं की दागिन्यांशिवाय मजा नाही. हातात, कानात, गळ्यात घालण्यासाठी विविध प्रकारचे दागिने महिला वर्गात मोठ्या प्रमाणात वापरले जातात. सोन्याच्या खड्यांचे किंवा आणखी वेगवेगळ्या प्रकारचे दागिन्यांचा कितीही ट्रेंड असला, पारंपरिक मोत्याचे दागिन्यात खुलून येणारे सौंदर्य वेगळेच आहे. लहान मुलींपासून ते वयस्कर महिलापर्यंत सगळ्या वयोगटातील महिला आवडीने घातले जाणारे मोत्याचे दागिने चमकदार असतील तरच ते खुलून दिसतात. सहसा महाराष्ट्रीय लग्नामध्ये सध्या नऊवारी साडी नेसण्याचा ट्रेंड वाढला आहे. लग्नामध्ये जर तुम्ही नऊवारी साडी नेसणार असाल तर नऊवारी साडीवरती वेगवेगळ्या दागिन्यासह असे आकर्षक लुक देणारे मोत्याचे कानातले खूपच सुंदर दिसतील. लग्न समारंभामध्ये जर तुम्ही पैठणी ड्रेस किंवा पैठणी साडी नेसला असाल किंवा काठपदर साडी नेसल्यावर अशा डिझाईनचे कानातले तुम्ही घालू शकता. मोत्याचे झुमके, मोत्याचे स्टड इयरिंग्स खूपच सुंदर दिसतात. साडी नेसल्यावर किंवा ट्रेडिशनल ड्रेस घातल्यावर तुम्ही या पद्धतीचे मोत्याचे कानातले परिधान करू शकता. यामुळे तुमचे कान अधिक आकर्षक, सुंदर आणि उठावदार दिसतील. आपल्याकडे कितीही ट्रेंडी स्टाईलचे दागिने असले तरीसुद्धा आपण पारंपरिक साडीवरती किंवा ड्रेसवरती जर असे मोत्याचे दागिने परिधान केलात तरी तुमचा लुक खूपच सुंदर दिसतो. सणावारांना, लग्न समारंभांना किंवा पारंपरिक कार्यक्रमांना जाताना साडीवरती तुम्ही असे झुमके स्टाईल करू शकता. सोन्याच्या दागिन्याबरोबर असे मोत्याचे दागिनेही खूपच उठावदार दिसतात. हल्ली मोत्याच्या दागिन्यांचा ट्रेंड खूप वाढला आहे, त्यामुळे मोत्याच्या दागिन्यांमध्ये भरपूर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. या मोत्याच्या कानातल्यामध्ये सध्या असे मॉडर्न लुक देणारे इयरिंग्स ही खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा प्रकारचे इयरिंग्स तुम्ही कोणत्याही साडीवरती किंवा ड्रेसवरती घातल्यावर खूपच आकर्षक लुक देतात. मोत्याच्या कानातल्यामध्ये असे पारंपरिक कुडी डिझाईन्स, पिकॉक डिझाईन्स, असे डॅगलर इयरिंग्स खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. असे इयरिंग्स तुमच्या सिम्पल ड्रेसलाही किंवा साडीवरती स्टाईल केला तर खूपच स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही असे स्टोन असलेले इयरिंग्ससुद्धा घेऊ शकता. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईनचे इयरिंग्स मी ॲड केलेले आहेत. लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी तुमच्याकडेही असे दागिन्यांचे कलेक्शन जरूर ठेवा. आणि जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.